भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानिमित्ताने आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त करा यामागील 26 दिवसांपासून सुरू असलेले आंदोलन सरकारकडून दडपण्याचा प्रयत्न होत आहे. बोधगया राज्य आणि केंद्र सरकारने बोधगया येथील महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे, तसेच संविधान लागू होण्यापूर्वीचा बोधगया टेम्पल ॲक्ट कलम 1949चा कायदा रद्द करून बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या पुरोहितांवर कायदेशीर कार्यवाही करावी, याकरिता सनदशीर मार्गाने बोधगया येथील मागील 26 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. संपूर्ण राज्यातून आंदोलनास पाठिंबा मिळत असून गावागावात मोर्चे निघत आहेत. सरकार हुकुमशाही पद्धतीने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे, याच्या निषेधार्थ आज आंदोलन केले आहे. यावेळी भंन्ते राजज्योती, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष किशोर शेगोकार, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, महिला आघाडी, समता सैनिक दल यांच्यासह उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं
संघं शरणं गच्छामि.